चे शेतकरी, द्राक्षाचे शेतकरी यांना भरीव अशा प्रकारची मदत ही माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित केली. धानाचा बोनस हा देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित केला. आणि विशेषतः विदर्भात अधिवेशन होत असताना विदर्भातल्या अनेक प्रकल्पांना मान्यता देत आणि विविध इन्व्हेस्टमेंट करता कॅबिनेट कमिटीचं अप्रुव्हल देत विदर्भाचं हित देखील जोपासण्याचं काम या अधिवेशनाच्या निमित्ताने माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. जसं या अधिवेशनाचं हायलाईट आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की एकही मिनिट वेळ वाया गेला नाही, मंत्री अनुपस्थित आहेत म्हणून कामकाज बंद पडलं असं दोन्ही सभागृहामध्ये एकदाही झालं नाही. आणि दुसरं या अधिवेशनाचं वैशिष्ट्य म्हणजे तब्बल दोन दिवस माननीय उद्धव ठाकरेजी यांचं दर्शन आम्हाला अधिवेशनामध्ये घडलं. हे या अधिवेशनाचं एक फलितच मानलं पाहिजे. पण एक पहिल्यांदा म्हणजे मला आता पंचवीस वर्ष होतील, दादांना माझ्यापेक्षा जास्त वर्ष या ठिकाणी झाले आहेत, पण नागपूर अधिवेशनामध्ये विरोधकांनी विदर्भाच्या संदर्भातला एकही प्रस्ताव आणला नाही असं हे पहिलं अधिवेशन आहे. खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्ताव हा विदर्भाचाच असतो आणि काही कारणाने अंतिम आठवडा नसला तर दोनशे त्र्याण्णव असते. सत्तारूढ पक्षांनी विदर्भाचा प्रस्ताव आणला, पण विरोधी पक्षांनी विदर्भाच्या संदर्भात, विकासाच्या संदर्भात कुठलाही प्रस्ताव आणला नाही. ही खरोखर अत्यंत आश्चर्याची आणि खेदजनक अशा प्रकारची गोष्ट आहे. अर्थात त्यांनी आणला नसला तरी सत्तारूढ पक्षाचा आला, त्याच्यावर चर्चा झाली आणि आम्ही त्याला अतिशय समर्पक असं उत्तर देत विदर्भ विकासाचा पुढचा प्लॅन हा निश्चितपणे आपल्यासमोर मांडलेला आहे. आणि मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आज विदर्भातल्या सिंचन प्रकल्पांना एकोणतीस प्रकल्पांना आम्ही फेर प्रशासकीय मान्यता दिली आहे आणि यावर्षी जवळपास सहा हजार कोटी रुपये हे विदर्भातल्या प्रकल्पांना दिले आहेत. गोसीखुर्दला पंधराशे कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत. आताही पुरवणी मागण्यांमध्ये जेवढे पैसे मागितले आमच्या वित्तमंत्र्यांनी ते सगळे पैसे उपलब्ध करून दिले आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात हे प्रकल्प पूर्ण होतील. मी या निमित्ताने नागपूरचा पालकमंत्री म्हणून राज्यभरातनं जे पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं स्वागत करतो. अनेक वर्षांनी आपल्याला नागपूरच्या थंडीचा आस्वाद देखील घेता आला. म्हणजे मध्यंतरी थंडीच पडायची नाही, अधिवेशनाच्या काळात तरी आज पडली.
बस बस
आणि मला विश्वास आहे की या अधिवेशनामध्ये जे काही कामकाज झालेलं आहे
हा बॉसची तुम्ही मी कधी वापरत नाही. आज जरा मला खरंच थंडी.
मलाही थंडी.
त्यामुळे सर्वसामान्य जी जनता आहे त्यांचं भलं होईल. मग या ठिकाणी मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, विविध समाजांचे प्रश्न असतील, या सगळ्या गोष्टींवर माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आपल्याशी चर्चा करतील.
मी बोलतो, मुख्यमंत्री. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उप उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळातील सहकारी आमदार महोदय, सर्व पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, आत्ताच देवेंद्रजींनी या अधिवेशनाच्या संदर्भातली पार्श्वभूमी सांगितली. मी देखील जवळपास आता बत्तीस हे माझं तेहतीसावं वर्ष अधिवेशनाच्या निमित्तानं, परंतु तेहतीस वर्षामध्ये कधी अशा प्रकारचं घडलेलं नव्हतं की एकही मिनिट विधानसभेमध्ये कामकाज थांबून किंवा त्याच्यामध्ये काही अडथळा निर्माण होऊन तिथं काही तास गेले, वाया गेलेत, असं कधीच घडलं नाही. आमची तर तयारी होती. आम्ही काल कामकाज सल्लागार समितीची बैठक ठेवलेली होती. आमची मानसिकता होती की मागणी आली तर अजूनही अधिवेशन वाढवायचं, परंतु विरोधी पक्षाला विचारण्यात आलं आणि कालच त्यांनी अंतिम प्रस्ताव द्यायला संमती दिली आणि दिला. पण त्याच्यावर तुम्हालाही माहिती आहे की अंतिम प्रस्ताव जर आला की साधारण दुसऱ्या दिवशी अधिवेशन संपतं, म्हणून त्यांची पण मानसिकता नव्हती. पण आम्ही या सहा सात तारखेला अधिवेशन सुरू केलं आणि आज संपवलं. त्याच्यामध्ये एकशे एक तास म्हणजे साधारण रोज सहा सात तास आम्ही काम करत असतो, अकरा ते सहा. एकशे एक तास म्हणजे जवळपास पंधरा दिवस आमचं कामकाज झालं, म्हणजे क्लिअर पाच आठवडे आम्ही कामकाज केलं. कारण अनेकदा रात्री बारा एक दोन वाजेपर्यंत या महत्वाचे विषय जे राज्यामध्ये चालू आहेत, मराठा आरक्षण असेल, ओबीसींच्या संदर्भातली त्यांच्या जे काही भूमिका आहे त्याबद्दल राज्य सरकारचं काय मत आहे ते असेल, किंवा इतर कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, धान असेल, ह्या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात जी काही चर्चा केली गेली त्या चर्चेला सगळीकडं व्यवस्थितपणे दोन्ही सभागृहामध्ये उत्तर देण्याचं काम राज्य सरकारकडनं झालेलं आपण सगळ्यांनी पाहिलं. अधिवेशनाच्या काळामध्ये ज्या सभागृहाच्या कामकाजात सहभागी झालेल्या सर्वच सन्माननीय सदस्यांचं आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून इथं उपस्थित असणाऱ्या आपल्या सगळ्यांचं देखील मी मनापासून आभार मानतो, कारण आपण पण एक चांगल्या प्रकारे या अधिवेशनामधल्या बातम्या लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं आणि त्याच्यामुळं तुमचंही सर्वांचं मी मनापासून आभार मानू इच्छितो. एक झालं, आम्ही ठरवलेलं होतं की काही सहा ते सात महत्वाचे प्रश्न, मग विदर्भ विकास मंडळ असेल, मराठवाडा विकास मंडळ असेल, उर्वरित महाराष्ट्र विकास मंडळ असेल, त्याच्या संदर्भामध्ये आम्हाला अमित शहा साहेबांना भेटायचं होतं. त्यांनी तसं आम्हाला भोपाळला सांगितलेलं होतं या, परंतु उद्या एक त्यांचं बिल आहे, ते बिल झाल्यानंतर मी तुम्हाला बोलून घेतो. आणि पाच सहा प्रश्न, इथेनॉलचा प्रश्न आहे, दुधाची पावडर एक्सपोर्ट करण्याच्या करता काही केंद्र सरकारची मदत घेता येते का, हा एक प्रश्न आहे. आणि साधारण शेतकऱ्यांचं लक्ष ज्याच्याकडे असतं त्या सगळ्या बाबतीत, जसा उल्लेख देवेंद्रजींनी केला, धानाच्या बाबतीमध्ये बोनस चांगल्या पद्धतीनं देण्याचं काम या सरकारने केलं, पंधरा हजाराच्या ऐवजी वीस हजार. तसंच दुधाच्या बद्दल आज निर्णय पाच रुपये प्रति लिटर हे शेतकऱ्यांना आणि डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाउंटला डीबीटीला टाकायचा निर्णय राज्य सरकारने घेतला आणि त्याच्यातून दूध उत्पादक शेतकऱ्यांना पण दिलासा देण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस सरकारच्या वतीनं पॅकेज जाहीर केलं तर ते तर चव्वेचाळीस हजार कोटीचं पॅकेज हे त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. आता विरोधकांना काही मुद्दा नव्हता म्हणून टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु त्याच्यामध्ये कुठेही अशी एक वाक्यता दिसत नव्हती. अंतिम आठवडा प्रस्ताव तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, कारण आम्ही तिघांनी विरोधी पक्ष नेता म्हणून काम केलं. काही काळाकरता एकनाथराव शिंदे पण विरोधी पक्ष नेता होते, देवेंद्रजी पण होते, मी पण होतो. त्याच्यामुळे अंतिम आठवडा प्रस्ताव माझ्या माहितीप्रमाणे हे विरोधी पक्ष नेताच पहिल्यांदा मांडत असतो, परंतु तेही ह्यावेळेस पाहायला मिळालं नाही. त्यांनी काल न मांडता आज त्याच्यावर त्या बाबतीमध्ये चर्चा केलेली आपण सगळ्यांनी पाहिलेली असेल. अशा पद्धतीनं विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये सर्व जेवढी आमची बिलं होती ती सगळी आम्ही बिलं पास करून घेतली, त्याच्यामध्ये कुठेही घाई गडबड केली नाही आणि अशा पद्धतीचं कामकाज हे पार पाडलेलं उभ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे, आपण पण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि इतर पण जे काही मुद्दे आहेत ते कुठलेही मुद्दे चर्चेविना राहिलेले अशा प्रकारची परिस्थिती आम्ही ह्याच्यामध्ये येऊन दिलेली नाहीये. आणि जे काही आहेत दोन तीन दिवसात सीएम साहेब आणि आम्ही सगळे वेळ घेऊ अमितभाईंची. तुम्ही आम्ही सांगितल्याशिवाय हेडलाईन लावू नका, टीव्हीला टाकू नका की मुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस दिल्लीला निघाले. आम्ही तुम्हाला सांगू मगच तुम्ही तिथं दाखवा. त्याच्यामुळे आम्हालाही लोक विचारतात, आज दिल्लीला चालला, दिल्लीला चालला, दिल्लीला चालला. अरे पण दिल्लीच्या ज्यांच्याकडे काम आहे ते ज्यावेळेस थोडीशी त्यांना फुरसत मिळेल तेव्हाच आम्ही जाणार, तेव्हाच तिथं काम सांगणार. पुन्हा गेलो नाही भेटले, आले माघारी, आले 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 करत, म्हणजे दोन्हीकडनं तुम्ही ठोकाठोकी करता आम्हाला. तसं करू नका, माझी तुम्हाला विनंती आहे. अतिशय व्यवस्थितपणे तुम्ही काय असेल ते मांडा, आम्ही काय भूमिका असेल ती मांडण्याचं काम करू. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद, नमस्कार. बघा मग तुम्हाला कधी त्रास झाला.
राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आज संपन्न झालेलं आहे. पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आमचे सहकारी मंत्री आणि सर्व पत्रकार मित्रांनो, मी आपलं मनापासून स्वागत करतो. मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो की हे आमचं महायुती सरकारचं दुसरं हिवाळी अधिवेशन आहे आणि एकंदरीत चौदा दिवसाचा कालावधी, त्यापैकी सुट्ट्या सोडून दहा दिवसामध्ये कामकाज झालं आणि अधिवेशनामध्ये एकंदर नवीन सतरा विधेयकं मांडण्यात आली, त्यापैकी बारा मंजूर झाली. महत्त्वाचं विधेयक म्हणजे आपलं लोकायुक्त विधेयक मंजूर झालं. गेल्या वर्षी हिवाळी अधिवेशनातच हे विधेयक विधानसभेत मंजूर झालं होतं, परंतु तब्बल वर्षभरानंतर ते विधान परिषदेत मंजूर करण्यात आलं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचार विरोधी कायद्याचा समावेश असलेलं हे महत्त्वाचं विधेयक.